नमस्कार, nanded udesh live मध्ये आपले स्वागत आहे. जाणून घेऊया आजच्या विशेष घडामोडी.
काँग्रेस जिल्हा अध्यक्ष निवड, माजी आमदार हनुमंत पाटील बेटमोगरेकर व बी आर कदम यांची निवड. नूतन दोन्ही अध्यक्षांना शुभेच्छा देण्यात आली. निवडीचे पत्र माजी आमदार वसंत चव्हाण यांनी दिले. ते पुढे म्हणाले की पूर्ण ताकदीने लोकसभेसाठी निवडणूक लढवणार. माझी लोकसभेसाठी पक्षाकडून उमेदवारी निश्चित झाली आहे. या पत्रकार परिषदेत ते बोलत होते. यावेळी आमदार मोहनअण्णा हंबर्डे, जिल्हा शहर अध्यक्ष अब्दुल सत्तार, दिलीप पाटील बेटमोगरेकर, सुरेश घोडसकर, बालाजी चव्हाण, अनिल मोरे, सुभाष रायबोले, सत्यपाल सावंत, रवींद्र चव्हाण, रेखा पाटील, सुरेश हटकर, श्रावण रपनवाड, मुंतजीब, महिला आघाडीच्या डॉक्टर मीनाक्षी कांगडे यांच्यासह अनेकांची उपस्थिती होती.
विशेष घेतली. नांदेड जिल्हा काँग्रेस कमिटीच्या अध्यक्ष आणि पदाधिकाऱ्यांचं पदग्रहण समारंभ होता आणि त्यांचा कार्यक्रम होता, म्हणून ही आज पत्रकार परिषद. नांदेड लोकसभा मतदारसंघासाठी मी स्वतः वसंत बळवंतराव चव्हाण, राहणार नायगाव, माझ्या नावाची शिफारस पार्टीने हायकमांडकडे केलेली आहे. नाही, आम्हाला त्याची काही कल्पना नाही, ते अध्यक्षांना.
नांदेड लोकसभेत काँग्रेस सीट ही ओबीसी सेलला सोडण्यात यावी अशी मागणी कार्यकर्त्यांकडून होत आहे.
तर असं आता प्रत्येकाला मागण्याचा अधिकार आहे, कुणाला सोडावं काय नाही तो पक्षश्रेष्ठीचा निर्णय आहे.
निवडणूक समोर जाण्यासाठी काय रणनीती आखली आहे का पक्षाने?
आता कोणी असेल, ग्रामपंचायत निवडणुकी असेल, जिल्हा परिषद असेल की आमदार की खासदार, ज्यावेळेस माणूस निवडणुकीला समोर जातो काहीतरी आपली रणनीती आखल्या आखणारच आहे, बिगर रणनीती जाऊ शकत नाही ना.
त्या पद्धतीनं काँग्रेस कार्यकर्त्यांचा त्या लोकांना थांबवण्यासाठी काय प्लॅन आहे?
आता काही लोक संबंध असल्यामुळे गेले असतील, पण बहुसंख्य लोक आजही काँग्रेस पक्षामध्ये आहेत.
थांबवण्यासाठी काय केलं?
आता थांबवण्यासाठी त्यांना तेच सांगणार आहे आम्ही, बाबा तुम्ही काँग्रेस पक्ष सोडू नका. जो तळागाळातल्या लोकांचा पक्ष आहे हा. सर्व का- समाज समाजवादी पक्ष म्हणजे सर्व जाती लोकांना घेऊन चालणारा.
कल अशोक राव ने आवाज करी कि जो लोग वापस आना चाहते बीजेपी में आइए, तो उनके ऑफर के ऊपर यहाँ जो बैठे हैं लोग वापस जा सकते हैं क्या?
नहीं नहीं नहीं, अभी ये बैठक में जो इतने दिख रहे, एक भी जाने वाला नहीं.
लोगों में चर्चा ऐसी है कि यहाँ जाने वाले हैं, तो उनका जो संभ्रम है वो आप क्लियर करेंगे.
लोग लोग चर्चा होती रहती है. नहीं, संभ्रम नहीं. अभी आज जो स्टेज पे लोग दिख रहे, एक भी लोग कार्यकर्ता बीजेपी में जाने वाला नहीं है.
रनिंगचे दोन आमदार या बैठकीला उपस्थित आहेत, काय वेगळे संकेत आहेत?
कुठले?
या बैठकीला काँग्रेसचे दोन आमदार.
नाही नाही, आ- एक एक मिनिट. मा- माधवरावजी सकाळी जवळजवळ सकाळी होते, मिरवणुकीमध्ये होते. त्यांच्या खाजगी कार्यक्रमामुळे, पाहुणे घरी आल्यामुळे ते गेले आणि हितेश अंतापूरकर हे मुंबईला असल्यामुळे ते येऊ शकतात.
चव्हाण काँग्रेसचे आमदार नितेश अंतापूरकर यांचाही कुठल्या बैठकीला या ठिकाणी उपस्थित आहे.
आहे, संपर्कात आहेत आमच्या फोनवर. नाही, आमच्या संबंधी फोनवर आहेत. मी सुद्धा कॉन्टॅक्ट केलेला आहे.
धन्यवाद.